हनुमान चालिसाची रचना ही संत तुलसीदासांनी केली आहे. जे व्यक्ती हनुमान चालिसाचं पठण रोज करतात त्या व्यक्तीला कोणताच त्रास होत नाही. या कलियुगाचा अंत होईपर्यंत हनुमान या पृथ्वी तलावर असणार आहेत असा आशीर्वाद प्रभू श्रीरामांनीच त्यांना दिला आहे. ते चिरंजीव आहेत. त्यांचं अस्तित्व बऱ्याच व्यक्तींना जाणवत आलं आहे. चला हनुमान चालिसाबद्दल आणखीन सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही हनुमंतांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली असं सुद्धा नक्की लिहा. मंडळी, जर आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला भीती वाटत असेल, आपल्याला कोणाची तरी जास्त भीती वाटत असेल किंवा कुठल्या तरी गोष्टीचा आपल्याला त्रास होत असेल, शत्रूंचा त्रास होत असेल, तर लगेच हनुमान चालिसाचं पठण अवश्य करावं. वाईट गोष्टींपासून आपलं रक्षण करण्यासाठी श्री हनुमान आपल्या मदतीला येतात. काही व्यक्तींना बऱ्याच वेळेस रात्री झोपताना वाईट गोष्टींचे विचार मनात येतात, वाईट स्वप्न पडतात. बऱ्याचदा ही लोक स्वप्नात ओरडून उठतात, रडत उठतात. अशा व्यक्तींनी हनुमान चालिसाचा पाठ अवश्य करावा. शनिदेवांचे रक्षण सुद्धा श्री हनुमंतांनी केले होते अशी कथा पुराणात येते. त्यामुळे शनिदेवांनी त्यांना वचन दिले होते की जो व्यक्ती हनुमानाची सेवा आराधना करेल त्या व्यक्तीला साडेसातीचा त्रास कधीच होणार नाही. एखाद्याने जर रोज हनुमान चालिसाचं पठण केलं तर त्याच्या पत्रिकेतले दोष अर्थात राहू दोष, शनी दोष असे दोषही नाहीसे होतात आणि आनंदाचे दिवस त्याच्या आयुष्यात येतात, दुःख निघून जाते. जो व्यक्ती रोज श्री हनुमान चालीसा वाचत आला आहे अशांच्या कुंडलीत राहू दोषच नाही तर कुठलेही रोग होण्याचे योग असतील तर ते सुद्धा नाहीसे होतात. आपल्या अंतर्मनाची ताकद, बुद्धी यांची वाढ होण्यासाठी सुद्धा हनुमान चालीसा उपयुक्त आहे. तसंच आपल्यामधील सकारात्मक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा, बळ मिळण्यासाठी. तुम्हाला कधी कधी असं वाटतं का की मी कुठेतरी कमी पडतोय, मला दुर्बल वाटतंय, तर अशा वेळी हनुमान चालीसा हा रामबाण उपाय आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या कर्तव्याची जाणीव होतेच, शिवाय आपले रोजचे काम करण्यासाठीही आपल्याला शक्तीची आवश्यकता असते. कोणतंही काम असो ते पूर्ण करण्यासाठी जिद्द महत्वाची असते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला हनुमान चालीसा प्रदान करते. विद्यार्थी दशेतील मुलांनी जर हनुमान चालिसाचे पठण केले तर त्यांची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. त्याचबरोबर जे रोज हनुमान चालिसाचं पाठ करतात त्यांनी हाती घेतलेल्या प्रत्येक कामात त्यांना यश मिळतं. तुम्हाला कितीही उदास वाटत असूया, तुम्ही हनुमान चालिसाचं पठण सुरू करा, तुम्हाला लगेच त्याचा परिणाम जाणवेल. सध्याचं युग तर खूप ताणतणावाचं आहे. कामाचं टेन्शन प्रत्येकाला असतं, तसंच विविध ठिकाणी प्रवासही करावा लागतो, त्यामुळे मनही एकाग्र होत नाही. जर आपण रोज हनुमान चालिसाचं पठण केलं तर ताणतणाव कमी होतो, मन मजबूत होतं आणि रात्री शांत झोपही लागते. मंडळी, श्रद्धा भक्तीने हनुमान चालिसाचं पठण करणाऱ्याला मोक्षही दूर नसतो असं सुद्धा म्हटलं जातं. फक्त ते म्हणायचं म्हणजे नुसती तोंडाची वाफ दौडायची नाही, तर अंतर्मनातून ते शब्द आपल्या ओठांवर आले पाहिजेत, ते शब्द आपण अनुभवले पाहिजेत. अर्थात श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने आपल्याला ते